दारू सोडा दूध प्या राष्ट्ररक्षक महासंघाच्या वतीनं संपन्न युवकांना व्यसनमुक्तीपासून प्रोत्साहन मिळावं यासाठी सोलापूरमधील मधील राष्ट्ररक्षक महासंघाच्या वतीनं बेस्कर आर्च न्यायालय परिसरात दारू सोडा दूध प्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले होते एडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत जिल्हा सरकारी वकील सोलापूर ॲडवोकेट अमित अळगे अध्यक्ष सोलापूर बार असोसिएशन सोलापूर जी डी रण सुभे योग प्रशिक्षक व्यसनमुक्ती व मानसोपचार केंद्र सोलापूर सुरेंद्र शिंदे निवृत्त प्राचार्य नॉर्थ कोर्ट तांत्रिक विद्यालय राष्ट्ररक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तथा एडव्होकेट लक्ष्मण पाटील सहकारी वकील यांची प्रमुख उपस्थिती करण्यात आली व्यसनमुक्ती जीवन जगण्यासाठी मनाची तयारी महत्त्वाची आहे मी व्यसनाच्या आहारी जाणार नाही कोणत्याही मादक पदार्थ तंबाखू विडी सिगारेट गुटखा बियर घेणार नाही ही गाठ मनाशी बांधून ठरवल्यास नक्कीच युवक व्यसनापासून मुक्त राहणार यात शंका नाही असे मत जी डी रानसुबे यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले करण्यासाठी सामाजिक संस्थेने पुढाकार घेतल्यास चांगली तरुण पिढी निर्माण होईल असं मत ऍडव्होकेट अमित अळंगे म्हणाले समाजामध्ये विविध व्यसनाचे प्रकार आहेत काही वस्तूंच्या रूपात तर काही सवयींच्या रूपात आहेत ही व्यसन आपण होऊन लावले ती केव्हा कशी वापर करायची हे आपल्या हातात आहे त्यामुळे त्यांचा किती वापर करायचा हे आपल्या मनावर आहे असं मत ऍडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत म्हणाले यावेळी प्रवीण राठोड प्रशांत चव्हाण मयूर पाटील बाळासाहेब सुरवसे कबीर तांडुरे मोहन आदलिंगे श्रीशैल जम्मा व्यंकटेश पवार ग्रामसेवक सूर्यवंशी सिद्धू पाटोळे यांच्यासह हो, संघटनेतील सदस्य उपस्थित होते आमच्या या कार्यक्रमाला त्यांनी सुंदर असं प्रबोधन केलं त्यासाठी गवली होती उपस्थित सर्वमुखीसाठी कार्यकर्ते बघतो खरं तर हे अतिशय सूर्य उपक्रम त्या ठिकाणी लक्ष्मी पाटील पडलेला समाजाला बाहेर फार आवडत आणि फार कठीण आहे सांगायला गेलं अडकलं आहे सांगायला गेलं की बाबा तू संघटने महासंघाचे अध्यक्ष पदाधिकारी पाटील आमच्या कार्यक्रमाचे निवडणूक काँग्रेस प्रमुख अधिक सोलापूर